Kolhapur महानगरपालिकेच्या पाचशे सात रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चार महिन्यांपूर्वी घेतला होता. महापालिकेनं तेवीस ऑक्टोबरला या कर्मचाऱ्यांना कायम करण्याची घोषणा केली होती. मात्र आचारसंहितेमुळे त्याचे आदेश निघाले नव्हते. तीन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रातिनिधिक स्वरूपात एका कर्मचाऱ्याला नोकरीत कायम करण्याची ऑर्डर देण्यात आली. त्यानंतर चारशे एकोणनव्वद कर्मचाऱ्यांना महापालिका चौकात नियुक्तीपत्र देण्यात आली. त्यामुळं कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. Kolhapur महानगरपालिकेमध्ये गेल्या तीस पस्तीस वर्षांपासून काम करणाऱ्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करावं अशी मागणी सातत्यानं होत होती. न्यायालयानंही या कर्मचाऱ्यांना कायम करावं असे आदेश दिले होते. पण महापालिकेची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं कर्मचाऱ्यांना कायम करण्यात आलं नव्हतं. नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik यांनी याबाबत सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्यामुळं पाचशे सात कर्मचाऱ्यांना नोकरीत कायम करण्याचा प्रश्न निकाली निघाला. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Kolhapur दौऱ्यावर आल्यानंतर दसरा चौकात झालेल्या सभेत महापालिकेतील पाचशे सात कर्मचाऱ्यांना कायम केल्याची पत्र द्यावीत असे आदेश दिले होते. त्यानंतर महापालिकेनं या कर्मचाऱ्यांकडून बंदपत्र लिहून घेतली होती. पाचशे सात पैकी चारशे नव्याण्णव जणांनी बंधपत्र लिहून दिली, तर सात जणांचं वय साठ पेक्षा जास्त असल्यानं त्यांनी बंधपत्र लिहून दिली नव्हती. तसंच दोन कर्मचारी मयत झाले होते. त्यानुसार चारशे नव्वद जणांना कायम करण्याचा आदेश तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला झाला. पण विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्यानं या कर्मचाऱ्यांना कायम नोकरीची पत्र मिळण्याची प्रतीक्षा करावी लागली. आज या कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं सोन्याचा दिवस उगवला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. अंबाबाई मंदिरात राजू कदम या कर्मचाऱ्याला प्रातिनिधिक स्वरूपात कायम होण्याची ऑर्डर देण्यात आली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, प्रशासक के मंजुलक्ष्मी, कर्मचारी संघाचे संजय भोसले यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर महापालिकेच्या आवारात उर्वरित चारशे एकोणनव्वद कर्मचाऱ्यांना नोकरीत कायम केल्याची पत्र देण्यात आली. नियुक्तीपत्र मिळाल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय.